तटकरे सकाळी साडेआठला निघणार होतो, परंतु काही विमानाचा थोडासा अडचण आलेली होती आणि त्याच्यामुळे मला यायला दीड तास उशीर झाला. मला आत्ताच मोहनराव सांगत होते की दादा सकाळी लवकर आपली सगळी मंडळी आली, माझ्या आया बहिणी पण सकाळपासून मोठ्या संख्येने तिथं आल्या, स्वागत देखील झालं. मी अतिशय स्पष्टपणे सांगतो, मी आपल्या राज्याचा सहाव्यांदा मुख्य उपमुख्यमंत्री झालो. त्या सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाच्या काळात गेल्या चौतीस वर्षामध्ये अनेकदा वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं उद्घाटनाच्या, भूमिपूजनाच्या, पक्षाच्या प्रचाराच्या ह्या पद्धतीनं मी माझ्या नांदेड जिल्ह्याला भेट दिली आणि नांदेड शहराला पण भेट दिली. आल्यानंतर आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असणारं हुजूर साहिब गुरुद्वारा इथं जाऊन आम्ही दर्शन घेतलं. गुरु गोविंद सिंग महाराज शीख धर्मियांचे शेवटचे धर्मगुरू, त्यांचा आपण तिथं जाऊन नतमस्तक त्या ठिकाणी झालो. आणि येत असताना इथपर्यंत ज्या उत्साहाने माझं स्वागत करण्यात आलं, मग माझ्या महिला असतील, माझे युवक असतील, माझे वडीलधारी असतील, माझ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे माझे सहकारी असतील, किंवा ज्यांनी आता पक्षप्रवेश केला त्याच्यातले काही माझे सहकारी आणि ज्यांनी मागं पक्षप्रवेश केला त्याच्यातले काही सहकारी, अशा प्रकारचं स्वागत गेल्या चौतीस वर्षात माझं शहरामध्ये झालेलं नव्हतं. मी अतिशय आश्चर्यचकित झालो. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, फेब्रुवारी महिन्यातच अजून होळी यायची आहे आणि अशा वेळेस उष्णता वाढली असताना जो मी कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रतापराव उत्साह बघितला, मोहनराव तुम्ही होता, विक्रम तू माझ्याबरोबर होता, आणि खरोखरीच एक मनापासूनचं समाधान झालं की आपल्यावर जबाबदारी मोठी आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, जो पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जातोय, ज्या पक्षाची स्थापना पंचवीस वर्षापूर्वी झाली, तो पक्ष अधिक दूरपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व भागामध्ये पसरावा, कार्यकर्ते नेत्यांनी त्या ठिकाणी तयार व्हावेत, त्यांनी पुढे यावं, नवीन पिढीनं पुढे यावं. आमच्या महिला असतील, आमच्या युवती असतील, आमच्या वडीलधारी असतील, समाजातल्या कुठल्याही घटकाला हा पक्ष आपलाही विचार करतोय अशा पद्धतीनं तुमच्या माझ्या कृतीतनं उद्याच्या काळामध्ये आपल्याला काम करून दाखवायचं आहे. ते आपण दाखवू, आपण कामाची माणसं. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे, मागासवर्गीयांचे, आदिवासांचे, अल्पसंख्याकांचे, बहुजन समाजाचे, ओबीसी समाजाचे, ह्या सगळ्या घटकाला आज न्याय मिळाला पाहिजे. खरं तर कालच मराठी भाषा दिन साजरा झाला. कवी कुसुमाग्रजांचा दिवस, जन्मदिवस हा आपण मराठी भाषा दिन साजरा करतो. गेटवे ऑफ इंडियामध्ये काल आम्ही संध्याकाळी मी, एकनाथराव, उदय सामंत आम्ही सगळ्यांनी तो कार्यक्रम केला. मुख्यमंत्री आजारी होते, त्याच्यावर येऊ शकले नाही. आज तटकरे साहेब आजारी होते, त्याच्यावर येऊ शकले नाही. व्हायरल इन्फेक्शन सध्या मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतंय. प्रत्येकाने आपलं स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवणं हे आपले सगळ्यांची प्रथम जबाबदारी आहे. आपल्या परिवाराचं पण आरोग्य कसं राहील हे पण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आज आपल्या सर्वांचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज असतील, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या सगळ्या महामानवांना, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद या सगळ्या महामानवांना मी सुरुवातीलाच अभिवादन करतो. नांदेडच्या या एक ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या पवित्र भूमीमध्ये आज नांदेडचे लोकप्रिय नेते, ज्यांनी दक्षिण नांदेडचं प्रतिनिधित्व केलं ते माजी आमदार मोहनराव हंबर्डे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये ते सामील झालेले. मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुटुंब प्रमुख या नात्याने महाराष्ट्राच्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. मला याची जाणीव आहे, प्रतापराव चिखलीकरांनी त्याचा उल्लेख केला. काल विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी देत असताना लोहा कंधार मतदारसंघ मला सुटला, त्यावेळेस कुणाला उमेदवारी द्यायची? प्रतापरावांनी या भागाचं खासदारकी भूषवलेली आहे, प्रतापरावांनी या भागामध्ये मागं आमदारकी भूषवलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा नेता म्हणून प्रतापरावांची ओळख. आणि प्रतापरावांना खा अगदी शेवटी शेवटी मी ज्या उमेदवाऱ्या दिल्या लास्ट क्षणाला, त्याच्यामध्ये आमचे प्रतापराव चिखलीकर असतील, आमचे बुलढाण्याचे सिंदखेडा राजाचे त्या ठिकाणी मनोज कायंदे असतील, अशा काही माझ्या सहकाऱ्यांचा उल्लेख करता येईल. परंतु शेवटच्या पंधरा दिवसामध्ये उमेदवारी देऊन ज्या कार्यकर्त्यांची जनतेशी नाळ घट्ट त्या ठिकाणी जोडली गेलेली असते, मग त्यांनी मगाशी बोलत असताना सांगितलं, एकदा हे चिन्ह, एकदा ते चिन्ह, एकदा ते चिन्ह, एकदा ते चिन्ह, एकदा ते चिन्ह. आता आपल्याला कायम घड्याळाचं चिन्ह ठेवायचं, आता काय बदलायचं नाही. पाच चिन्ह झाली, आता भरपूर झालं, आता आपण राहिलेला काळ हे आपल्या लोहा कंधार, हे आपला नांदेड जिल्हा, या भागातले प्रश्न, आपले मराठवाड्यातले प्रश्न, महाराष्ट्रातले प्रश्न सोडवण्याच्या करता निश्चितपणे आपण एकमेकाला साथ देऊ. आणि त्याच वेळेस सतत निवडून आल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बेरजेचं राजकारण कसं करता येईल, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारधारा, त्याच्यामध्ये सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, विरोधकांना देखील मान सन्मान कसा दिला पाहिजे, कुठल्याही घटकाला उन्नीस बीस करून चालत नाही, डावा उजवा करून चालत नाही. शेवटी महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला प्रत्येक मराठी माणूस हा आपल्या विचाराचा आहे, त्याला महाराष्ट्राचं भलं व्हावंसं वाटतं, त्याला अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते, हे इतिहासामध्ये आपण पाहतोय. आज देखील महाराष्ट्राला, भारताला स्वराज्य रक्षक दुसरे छत्रपती संभाजी महाराजांच्यावर जो चित्रपट आलाय छावा, तो बघितल्यानंतर शौर्य कशा पद्धतीचं असतं, योद्धा कशा प्रकारचा असू शकतो, एखादा राजा एक देखील त्या ठिकाणी लढाई न हरणारा राजा कसा असू शकतो, अशा पद्धतीचा इतिहास माझ्या महाराष्ट्राच्या नवीन पिढीच्या समोर आलाय, माझ्या देशातल्या जनतेच्या समोर त्या ठिकाणी जातोय. त्याचा रास्त अभिमान एक मराठी माणूस, एक महाराष्ट्रातला माणूस या नात्याने तुम्हाला मला आपल्याला सर्वांना आहे. आणि नवीन पिढीला देखील शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर त्यांच्या पोटी जन्माला आलेला त्यांचा सुपुत्र हा देखील किती त्या ठिकाणी आक्रमक होते, किती त्या ठिकाणी समाजाला न्याय देणारे होते, हे देखील सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. आणि ह्याच्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळत आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आपण पुरोगामी विचारांचे हे महाराष्ट्रामध्ये काम करतोय. मित्रांनो, यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झाला, शिवाजी पार्कला स्थापन झाला, बरेच कार्यकर्ते जोडले गेले. नंतरच्या काळामध्ये थोडेसे काही कार्यकर्ते इकडे तिकडे गेले, परंतु आता ते पुन्हा आपल्याबरोबर जोडले जात आहेत, मुख्य प्रवाहामध्ये येऊन पाहत आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर परभणीला पण असाच पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आहे. मला मोहनराव आपल्या पक्षामध्ये आल्याबद्दल मला मनापासूनचं समाधान आहे. आमच्या यशवंता मानेंनी पण त्याच्या परीनं प्रयत्न केला, प्रतापरावांनी प्रयत्न केला, इतर अनेकांनी प्रयत्न केले. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिल्यापासून आहे, हा आत्ता आलाय, हा मागणं आलाय, हा बंद आलाय, हा पूर्वीपासून आहे, हा असा दुजाभाव करत नाही. ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये नेतृत्वाचे गुण आहे, ज्याच्यामध्ये समाजातल्या सर्व घटकाला बरोबर देण्याची क्षमता आणि ताकद आहे, अशांना संधी देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि त्याच्यामुळं मोहनराव आपण काही काळजी करू नका. आपण आणि आपल्याबरोबर आलेल्या राहुल असेल, बाकीचे सगळे आमचे वैशालीचे असतील, गफ्फार खान, आमचे गुलाम मोहम्मद खान असतील, खूप जण आहेत. त्या सर्वांना मी सांगतो, मी तुमच्या पाठीशी आहे, मोहनरावांच्या पाठीशी आहे, तुम्ही एकटं काही तुम्हाला वाटून देऊ नका. आम्ही आलेल्यांचा मान सन्मान ठेवत असतो आणि आलेल्यांचा मान सन्मान ठेवत असताना जुन्याही कार्यकर्त्यांनी असं मनात आणू नका आता आपलं कसं व्हायचं. सगळ्यांनी मिळून आपल्याला संघटना वाढवायची. खासदारकीच्या जागा ठराविक असतात, आमदारकीच्या जागा आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर त्या ठिकाणी फक्त नऊ आमदार या जिल्ह्यातून निवडून जातात, खासदारकीला दीड खासदार या जिल्ह्यातून निवडून जातो. आणि त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था आहे. आज महानगरपालिकेमध्ये काम करणारे अनेक सहकारी त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जिल्हा परिषद आहे, वैशाली त्यांनी तिथं त्या ठिकाणी काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अशा प्रकारे तालुका पंचायत आहे, काही सभापती म्हणून काम केलंय, उपसभापती म्हणून काम केलंय, तालुका पंचायतीचा सदस्य म्हणून काम केलंय. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी बासष्ट साली ह्या स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणल्या. मात्र दुर्दैवाने फेब्रुवारी दोन हजार बावीसला त्या टीमची मुदत संपली. तेवीस, चोवीस, पंचवीस, तीन वर्ष झाली माझा महाराष्ट्रातला वेगवेगळ्या भागातला कार्यकर्ता त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून वंचित राहिलेला आहे. आम्ही ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होतो, काही मंत्री होतात, खासदार होतात, आमदार होतात, त्यावेळेस माझ्याही कार्यकर्त्याला काम करणाऱ्याला वाटतं ठीक आहे, जागा मर्यादित असल्यामुळं आम्हाला तिथं संधी नाही, पण आम्हाला महानगरपालिकेत संधी मिळाली पाहिजे, नगरपालिकेत संधी मिळाली पाहिजे, नगरपंचायतीमध्ये मिळाली पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये मिळाली पाहिजे. त्यामध्ये वेगवेगळ्या सहकारातल्या संस्था असतात, मार्केट कमिटी असतात, सहकार खातं पण आपल्याकडे, कृषी खातं पण आपल्याकडे, आणि त्याच्यामुळं त्या वेगवेगळ्या घटकाला आपल्याला कसा न्याय देता येईल या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. आज आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. मला एका गोष्टीचं समाधान आहे की त्या संदर्भामध्ये आमचे काही सहकाऱ्यांनी, विशेषतः शिवराज पाटील होटाळकर, आमचे त्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नायगाव आणि त्या सगळ्या परिसरामध्ये सभासद नोंदणीचं काम केलं आहे. मी माझ्या शिवराज पाटलांचं, होटाळकरांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. तसं आमच्या युवकांनी, आता राहुल तुम्ही पण आहात, बाकीचे पण अनेक सहकारी आहेत, शहरातले लोक आहेत, त्यांनाही तुम्ही सांगा हा पक्ष आपल्या सर्वांचा आहे, हा पक्ष भेदभाव करत नाही आणि त्यामुळं आपण या पक्षाचं सभासद होऊया, सदस्य होऊ होऊया मोठ्या संख्येने आणि तो कट्टर आपला त्या ठिकाणी असला पाहिजे. त्यांचं मतपरिवर्तन करा. जर तो वेगळ्या विचाराचा असेल तर त्याला सांगा की आज उद्याचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये आहे, महाराष्ट्राचं तडफेने काम कोण करू शकतं, अशा पद्धतीने आपण सांगा. मित्रांनो, उद्याच्या तीन तारखेला महाराष्ट्राचं विधानसभेचं आणि विधान परिषदेचं अधिवेशन आहे, त्याला विधिमंडळाचं अधिवेशन म्हणतात. आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानं मी तीन तारखेला पुरवणी मागण्या मांडणार आहोत आणि दहा तारखेला कामकाज सल्लागार समितीनं ठरवलं अर्थसंकल्प मांडायचा. महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेचं लक्ष तिकडं लागून राहिलेलं आहे. माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याही काही अपेक्षा आहेत, त्यांच्यामध्ये पण भीतीचं वातावरण आमचे विरोधक त्या ठिकाणी तयार करतायत. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जे गरिबांच्या हिताच्या योजना आहेत, गरिबांच्या हिताच्या, ज्याला सरकारची मदत पाहिजे, जो स्वतःच्या उत्पन्नातनं स्वतःच्या परिवाराची उपजीविका नीटपणे भागू शकत नाही, अशा घटकाला मदत करणं हे त्या त्या ठिकाणच्या सरकारचं काम असतं. नरेंद्र मोदी साहेब देखील देशाचे पंतप्रधान म्हणून तिथं बसून देशातल्या वेगवेगळ्या घटकाला, मग कुणाला घर नसेल त्याला घर कसं मिळेल, त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तरुणांना त्यांच्या हाताला काम देण्याच्या करता कशा पद्धतीची योजना त्यांना देता येईल, अशा अनेक प्रकारच्या योजना, इतक्या योजना आहेत, त्या योजना आणि त्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता आहेत, त्या देण्याचा प्रयत्न, महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न, समाजाला सुशिक्षित करण्याचा प्रयत्न, अनेक दरवाजे हे समाजातल्या नवीन पिढीच्या करता खुले करण्याचा प्रयत्न हा त्या बाबतीमध्ये त्यांचा चाललेला आहे. तशाच प्रकारे ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा देखील अर्थसंकल्प तसा देण्याचा प्रयत्न मी देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे आणि आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्रीगण करताय. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, कधी कधी बातम्या आल्यानंतर तुम्ही तुमचं मत तयार करता. मी पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठल्याही छत्तीस जिल्ह्यामध्ये वेड्यावाकड्या घटना घडता कामा नये. माझ्या आया बहिणीला, माझ्या मुलीला सन्मानाने राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारे असुरक्षितता वाटता कामा नये. ज्या नराधमाने स्वारगेटला जी घटना केली तो तीन दिवस सापडत नव्हता, परंतु शेवटी ड्रोनच्या माध्यमातून पूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि आज रात्री एक वाजता त्याला त्या ठिकाणी पकडला. आता त्याची चौकशी चालू आहे, सगळ्या गोष्टी पुढे त्या ठिकाणी येतील. का त्या नराधमाच्या मनामध्ये ही विकृती आली, त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्याला फाशीसारखी कडक शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. ह्याच्याबद्दल कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. पण कधी कधी माहिती न घेता अशा काही बातम्या वेगवेगळ्या मीडियामध्ये दिल्या जातात. माझं एवढंच म्हणणं आहे, कुणीही राज्यकर्ते असले, आज महायुतीचं सरकार असेल, उद्या जनतेच्या मनामध्ये पाच वर्षांनी कुणाला निवडून द्यायचं ती जनता देईल, त्याबद्दल दुमत नाही. पण कुणी राज्यकर्ते असले तर कुठल्याच राज्यकर्त्याला आपल्या काळामध्ये महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था अडचणीत यावी, माझ्या आया बहिणी, माझ्या मुली, माझ्या लाडक्या बहिणी या अडचणीमध्ये याव्या, त्यांचं सुरक्षितता ही धोक्यामध्ये यावी. जो अल्पसंख्याक आहे, जो त्या भागामध्ये संख्येने कमी आहे, त्याला कुठंतरी आपण असुरक्षित आहोत अशा प्रकारची भावना ही त्याच्या मनामध्ये येता कामा नये. या पद्धतीनं एक पोलिसांचा पण आदरयुक्त दबदबा असला पाहिजे. पोलिसांनी राजकीय दबावापोटी तिथं कुठली भूमिका घेता कामा नये. सगळी जनता समान, सगळ्यांना कायदा न्याय सगळा सारखा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, ह्या संविधानाने जे आपल्याला शिकवलेलं आहे त्या संविधानाचा आदर करून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घ्यायची. आणि हा न्याय देत असताना माझं जे काही विष्णुपुरी त्या ठिकाणी उपसा सिंचन योजना असेल किंवा आपली गोदाकाठ असेल, आपली गोदावरी असेल, माझ्या मराठवाड्यामध्ये पाण्याचा प्रश्न हा कधी कधी जटिल होतो. मग माझं जायकवाडी धरण असेल, माजलगाव असेल, सिद्धेश्वर असेल, येलगिरी असेल, मांजरा असेल, निम्न तेरणा असेल, कितीतरी धरणांची नावं घेता येतील. नांदेडकरांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या इथला बाबरी बॅरेज होत नव्हता, परंतु घेतला त्यावेळेस आम्ही पंतप्रधानांच्या पर्यंत गेलो आणि तो बाबळी बॅरेज त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामुळं निश्चितपणे माझ्या शेतकरी वर्गाला काही मदत झाली, फायदा झाला. शेवटी माझी पण जात शेतकऱ्याची आहे, मी पण शेतकऱ्याची जात असल्यामुळं मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे. आपण काळजी करू नका. त्या नाशिक जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडे पडणारं पाणी आणि तिकडून ते समुद्राला जातं, ते पूर्वेकडे आणून ते वेगवेगळ्या नाशिकच्या धरणामध्ये, तिथून माझ्या मराठवाड्याच्या धरणामध्ये कसं आणता येईल याकरताचा प्रकल्प आपण मंजूर केलेला आहे. काही हजार कोटी रुपये त्याला लागत आहेत. थोडी कमी एक लाख कोटीची योजना आहे, परंतु शेवटी माणसाला पाणी हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळं आपण काम करत असताना वेगवेगळी महत्त्वाची कामं ही हातामध्ये घेतलेली आहेत. पायाभूत सुविधा काय देता येईल, त्याच्यामध्ये तुम्ही पिकवलेला वेगवेगळं धान्य आहे त्याला भाव कसा देता येईल, या पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. केंद्रामध्ये देखील मी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेळोवेळी जात असतो, तिथेही वरिष्ठांना भेटत असतो. त्याच्यातून आपल्या राज्याला काय आणता येईल याबद्दलचा आमचा सतत पाठपुरावा असतो. उद्योगधंदे कसे येतील, मोठी गुंतवणूक कशी येईल. आजच आपण पेपरला वाचलं, परदेशी त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन नागपूरला गुंतवणूक करू पाहताय. आपल्याला मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्या भागामध्ये अशा प्रकारची गुंतवणूक आणायची आहे, रेल्वेचं जाळं निर्माण करायचं आहे. अनेक रस्ते आपण केले, नॅशनल हायवे आपण केले. मध्ये आम्ही नांदेड जालन्याचं काम त्या ठिकाणी हातामध्ये घेतलंय. असे वेगवेगळी मोठी कामं ही का आपण करतोय, तर दळणवळणाचं साधन उत्तम झाल्याशिवाय पुढच्या पिढीला एक त्या ठिकाणी उत्तम प्रकारे काम करता येणार नाही. हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही केंद्राच्या राज्याच्या मदतीनं ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आपल्याला खूप काम करायचं आहे. आपण जरी मगाशी प्रतापरावांनी काही सांगितलं की कोण लहान कोण मोठं असं काही नसतं, जनतेच्या मनात असतं कुणाला मोठं करायचं कुणाला छोटं करायचं, कुणाला किती संख्येने निवडून जायचं आणि कुणाला किती संख्येने बाजूला ठेवायचं. जनता जनार्दन सर्वस्व आहे.
आणि हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देणगी आहे. आणि त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आपण पण आता एवढी मोठी मोहनरावांच्या आणि त्यांच्या सगळ्या टीममुळं राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे. त्या ताकदीचा उपयोग हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन न्याय देण्याच्या करता झाला पाहिजे, पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या करता झाला पाहिजे, पाण्याची बचत करून आता नवीन तंत्रज्ञान पुढे आलेलं आहे, त्याच्यातून माझ्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला आता जगामध्ये महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या रस्त्याने देखील काही बाबतीमध्ये आपण पावलं उचललेली आहे. अजून तुमच्यापर्यंत तुम्हाला ते समजायला थोडासा उशीर लागेल. तुमच्यामध्ये जे अभ्यासक आहेत, जे विचारवंत आहेत, जे काय जगात चाललंय ते पाहत असतात, अशा लोकांच्यापर्यंत ते पोचलेलं आहे. परंतु आपल्याला ते सर्व दूरपर्यंत पोचवायचं आहे आणि तशा पद्धतीचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. जे जे आपल्या राज्याच्या भल्याकरता करता येईल ते ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जे काही हंबर्डे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झाल्यामुळं माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद तर वाढणार आहेच, पण त्यांचा आपल्या पक्षाला चांगल्या पद्धतीनं फायदा त्या ठिकाणी होणार आहे. हंबर्डे साहेब ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षात पण ते कायम एकनिष्ठ होते, तरी दुर्दैवाने त्यांना तिथं तिकीट मिळालं नाही, म्हणून स्थानिक नेत्यांनी प्रयत्न केले, पक्षश्रेष्ठींची दिशाभूल केली, विधानसभेमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून त्यांना वेगळा निर्णय घ्यावा लागला. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु त्यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे हे आगामी काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल. आणि त्यांना अशा प्रकारचा निर्णय घेण्याच्या करता ज्यांनी त्यांना त्रास दिला, ज्यांची ज्यांनी त्यांची अवहेलना केली, त्यांनाही हे कळाल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. हंबर्डे साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला पक्षामध्ये योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी मान दिला जाईल, सन्मान दिला जाईल. ही पण बाब. सतीश चव्हाण, विक्रम काळे, तुम्ही महाराष्ट्रात गेले अनेक वर्ष संपूर्ण मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतात. एक शिक्षकांचं करतायत आणि एक पदवीधरांचं करतायत. त्याच्यावर तुम्हाला पण थोडा अधिकचा वेळ देऊन त्या सगळ्या भागामध्ये सतत संपर्क ठेवावा लागेल. मी पण संपर्क ठेवीन, तुम्ही काळजी करू नका. अजूनही काही लोकांना राष्ट्रवादीमध्ये यायचं आहे. अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा मी रा नांदेड जिल्ह्याचा दौरा करणार आहे. आमचं अधिवेशन आता तीन आठवड्याचं आहे, उद्याच्या तीन तारखेला सुरू होत आहे. त्यामुळं महत्त्वाच्या कामाच्या करता तुम्ही मुंबईमध्ये काही आला तरी हरकत नाही, परंतु अतिशय तातडीचं काम असेल तर उगीच नुसतं चकाट्या पेटवायला मुंबईमध्ये यायचं अशी काही न सवय तुम्हाला नाही, महाराष्ट्रातल्या काही कार्यकर्त्यांना असतील. उगीचच यायचं का आलं नाही, असंच आलो. अरे असंच आलो म्हणजे कसं आलो, तो आला ते मला कळतंय, पण काम काय त्याच्यामध्ये बिनकामाचं मुंबईला हेलपाटे घालू नका. आपण कामाची माणसं आहेत, मी पण कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं. त्याच्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, इथं संघटना कशी मजबूत होईल त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची यादी एवढी मोठी मोहनरावांनी मला आता पाठवलेली आहे. आता त्या सगळ्यांचं मी स्वागत त्या ठिकाणी करतो. कृपा करून आम्ही कार्यक्रमाला आलो, आम्हाला प्रवेश घ्यायचा होता, परंतु अजित पवारांनी आम्हाला गमछा देखील घातला नाही, आमच्याकडे पण हसला पण नाही, फोटो नाही. हे असलं काही करू नका. शेवटी आपला सगळ्यांचा परिवार आहे आणि त्याच्यामुळं कधी कधी काही लोकांचा सत्कार पण सगळ्यांचा सत्कार केला असं आपण समजा, सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांना प्रवेश दिलाय हे आपण त्या ठिकाणी समजा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दुसरं, आता फोटो काढताना मी सारखं बघत होतो, अनेक जण माझ्या भगिनी लाडक्या, माझ्या बहिणी, माझ्या मुली, आमच्या सगळ्या युवती, पुरुष, तरुण सगळे फोटो काढत होते. पण मलाही काही बोलता येईना. फोटो काढायचा नाही काढून द्या, ताटलाय फोटो काढून देत नाही, इतका स्वतःला मोठा समजतो का? फोटो काढून द्यावा तर आज पेपरला आलंय की जे स्वारगेटला सापडला ना विकृती, त्याचा माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे, माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे. आता फोटो काढणाऱ्यांच्या मधले एखादा नराधम निघाला आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी आलं आणि तो उद्याच्याला सापडला की आमचा फोटो त्याच्याबरोबर म्हणून आम्हालाही त्याला जोडतात. आता माझा काही संबंध आहे, इतरांचा काही संबंध आहे? म्हणून मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगत असतो, जरा दोन नंबरवाले कुणी आले जवळ खेटायला तर सांगत चला, आम्ही लगेच त्याला बाजूला करू.
जे विकृत माणसं आहेत समाजामध्ये, पाची बोटं काही सारखी नसतात आणि त्याच्यामुळं कधी कधी मीडिया तर लगेच बातम्या लावून मोकळे होतात. आणि मी त्यांना म्हणलं ना, अरे ही का बातमी लावली? त्याच्याशिवाय ब्रेकिंग न्यूज असल्याशिवाय आमची बातमी कोणी ऐकत नाही. अरे पण त्या ब्रेकिंग न्यूजमुळं नको त्या माणसाचं वाटोळ होते, त्याचं काय? जो नालायक आहे तो त्याला काय शिक्षा करायची ती करा, त्याच्याबद्दल कोणी पाठीशी त्याला घालणार नाही. पण ह्याच्यामध्ये कधी कधी चांगले लोक देखील भरडले जातात, हे समाजाने लक्षात घ्यावं. मी आजच सी पीशी सकाळी बोललोय की म्हणलं हे जे काही झालंय हे चुकीचंच आहे स्वारगेटला, पण त्याला आता घेतलेलं आहे, त्याला प्रत्येक मिनिट टू मिनिट, कारण त्याच्यामध्ये जो तिथं कॅमेरा सी टी व्ही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, परंतु ह्याचा पण जबाब काय येतोय ते घेतल्यानंतर समाजाला वस्तुस्थिती कळेल. परंतु प्रत्येक मुलीचं, महिलेचं, भगिनीचं त्या ठिकाणी महिलेचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण काय यामध्ये सांगितलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी तर साडी चोळी करून, खण चोळी करून, त्यावेळेस खण असायचे, विरोधकांच्या किंवा शत्रूच्या महिलेचा आदर करण्याचा, सुनांचा आदर करण्याचा इतिहास हा शिवाजी महाराजांनी आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले आहोत, त्याच्यामुळे ह्या महाराष्ट्रात कुठेही काही चुकीचं.